न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri क्षेत्र अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या 22 जानेवारी 2024 रोजी झालेल्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास जगातील निवडक 8000 मान्यवरांना निमंत्रण देण्यात आले होते. त्यात हिवरे बाजारचे ग्रामविकासाचे शिल्पकार पद्मश्री पोपटराव पवार यांना विशेष निमंत्रणाचा मान मिळाला होता. श्रीराम न्यास अयोध्याकडून जगातील निवडक 300 भाग्यवंतांना श्रीरामललाच्या मूर्तीच्या निर्मितीमध्ये वापरलेल्या पवित्र शिलांशाचे वितरण करण्यात आलंय. त्यापैकी एक पवित्र शिलांश हिवरे बाजारला प्राप्त झाला असून अखंड हरिनाम सप्ताहाच्या मुहूर्तावर त्याची श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. गावाने साकारलेल्या सर्वसमावेशक विकासाच्या रामराज्याला ही घटना प्रतिकात्मक सलाम असल्याचे मानले जात आहे. गुरुवार दिनांक 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा, शिलांश ग्राम परिक्रमा आणि पूजन सोहळा द्वितीय वर्धापनानिमित्त हबप रामानाचार्य श्रीनिवास महाराज घुगे आळंदी देवाची यांचे जाहीर हरिकीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन आदर्श गाव हिवरे बाजार येथे करण्यात आले होते. भव्य कीर्तन सोहळ्यात यावेळी बोलताना हबप रामानाचार्य श्रीनिवास महाराज घुगे म्हणाले की, गावाच्या कर्तृत्वात रामाचे अस्तित्व आहे आणि ते कर्तृत्व आहे. पद्मश्री पोपटराव पवार मंदिरात ठेवलेला हा शिलाखंड हे हिवरे बाजारच्या रामराज्याचे जिवंत प्रतीक आहे. शिलांशरूपी रामाचे अस्तित्व हिवरे बाजारमध्ये आहे. म्हणून तिसऱ्या 22 जानेवारी 2027 आणि चौथ्या 22 जानेवारी 2028 रोजी वर्धापन दिनाचा धार्मिक आणि सामाजिक सोहळा पंचक्रोशीतील विठ्ठल बाबांचे भक्तगण आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत होणार आहे. हिवरे बाजारच्या आदर्श ग्रामविकास परंपरेत आजचा हा पूजन सोहळा आणखी एक प्रेरणादायी अध्याय ठरला आहे.
जड तत्व सुद्धा राम राम हा काय करणार? मग तो अनुभव घेण्यासाठी जावं लागेल. तर सर्वांनी टाळी वाजवली.
कार्यक्रमात सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, उपाध्यक्ष रामभाऊ चत्तर, ST Padir, Rohidas Padir, भजनी मंडळ, महिला मंडळ, शिक्षक, विद्यार्थी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि यशवंत माध्यमिक विद्यालय तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्त संकलन विभाग, अहिल्यानगर.